तलवारीनं केक कापून केली गावात हवा, आठवडाभरातच जाऊन बसला जेलात. वाढदिवसाचा केक तलवारीनं कापणं एका तरुणाला चांगलंच महागात पडलंय. वाढदिवसाचा केक तलवारीनं कापून फोटो सोशल मीडियावर अपलोड करणाऱ्या बर्थडे बॉयला तालुका पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. जालना पोलीस ठाणे कार्यक्षेत्रात असलेल्या सिरसवाडी येथील विजय देवानंद हिवाळे या तरुणानं सहा जून रोजी आपला वाढदिवस साजरा केला. मात्र वाढदिवसाचा केक तलवारीनं कापून तो फोटो फेसबुकवर अपलोड केलाय. त्यामुळे तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष साबळे यांच्या मार्गदर्शनाखाली चंद्रकांत माळी, कृष्णा भडांगे, वसंत धस, विशाल काळे आणि सुभाष खरात यांनी विजय हिवाळे या बर्थडे बॉयला ताब्यात घेत त्याच्याकडून एक धारदार तलवार जप्त करून हिवाळे विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक केली आहे.
हा जो एक तलवार बाळगणारा जो इसम आहे, अ, त्यांनी वाढदिवसाचा केक तलवारीने कापून अ, साजरा केल्याचा त्याचा फोटो त्यांनी अ, फेसबुकवर टाकलेला होता आणि त्याच आधारे अ, पोलीस स्टेशनचे जे अंमलदार आहेत चंद्रकांत माळी, पोलीस नाईक गाडेकर, वसंत धस, विशाल काळे, कृष्णा भडांगे यांनी या घटनेची शहानिशा करून विजय दयानंद हिवाळे याच्याकडे विचारपूस केली आणि त्याच्याकडून तलवार अ, जी आहे ती जप्त करण्यात आलेली आहे आणि ही जी तलवार आहे त्यांनी वाढदिवसाच्या दिवशी केक कापण्यासाठी वापरलेली आहे. अवैधरित्या ही तलवार त्यांनी बाळगलेली आहे आणि त्याच अनुषंगाने भारतीय हत्यार कायदा तीन पंच तीन पंचवीस प्रमाणे हा गुन्हा दाखल करीत आहोत आणि पुढील तपास जो आहे अ, तो करीत आहोत.
साहेब, ह्या आरोपीची काही पहिली पार्श्वभूमी आहे?
यापूर्वी तरी अजून त्याच्यावरती इतर गुन्हे असल्याचे अ, निष्पन्न झालेले नाही, तरीसुद्धा सी सी टी एन एसमध्ये खात्री करून अ, इतर कारवाई करीत आहोत.
तालुका पोलिसांनी अवैध देशी दारू अ, वाहतूक करणाऱ्या पकडलेले आहे.
अ,